स्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझं दैवत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे या महामानवांना अभिवादन करून आज या बोधेगाव नगरीमध्ये ओबीसी मोळा मेळावा होत असताना या ओबीसी मेळाव्याला उपस्थित या ओबीसीचं आरक्षण ज्यावेळेस धोक्यात होतं, गेल्या तीन वर्षापासून ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली असे आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, मंगेशजी ससाने, आमचे बाळासाहेब सन्मान्य व्यासपीठ, आमचे चव्हाण साहेब सन्मान्य व्यासपीठ जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर दोन सप्टेंबरचा जो काही जी आर आहे, आज आपण जर पाहिलं ज्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषण झालं, ज्याच्यासाठी झालं, त्या अंतरवाली सराटीत खरा ओबीसीला पहिला धक्का जर लागला असेल तर त्या अंतरवाली सराटीत लागला. ओबीसीची हक्काची जागा गेली ससाने साहेब पोलीस भरतीमध्ये, आणि जी पोलीस भरतीची महिला झाली, पोलीस सॉरी पोलीस पाटील जी महिला झाली, त्या महिलेचा पती डॉक्टर, संभाजीनगरला मोठा दवाखाना म्हणजे. आणि एकीकडे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही. माझं तर मत आहे ओबीसीला धक्का लावायचं सोडाच, ओबीसीचं आरक्षणच शिल्लक राहिलं नाही. मग या गावगाड्यात आपण अनेक समस्या पाहिल्यात, ओबीसीवर अन्याय पाहिला, आणि आता बाळासाहेब आमच्या अंबड तालुक्यात ओबीसीला रोहिलागड सर्कलची एक जिल्हा परिषदेची जागा सुटली. तिथं आता दोन चार दिवसापूर्वी दिवाळीचा सण मिलनाचा कार्यक्रम झाला. आमच्या मार्केट कमिटीचे सभापती, विद्यमान सभापती, तिथं त्यांनी तो कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाला देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे आले होते, कारण तो भाजपचा माणूस होता. आणि त्या दिवशी रावसाहेब पाटील दानवेंनी ती जागा ओपनला डिक्लेअर करून टाकली. मग आता कसा धक्का लागत नाही?
मग मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला की जर तुम्ही आमच्या एका जागेवर तुमचा डोळा असेल तर घनसावंगी मतदारसंघात आणि अंबड मतदारसंघात तालुक्यात ओपनच्या जागेवर ओबीसीचे सगळे उमेदवार आम्ही उभा करणार म्हणून. आणि त्या व्हिडिओमुळे सर अशी चर्चा सुरू झाली की विद्यमान आमदाराला तिथं दोन बैठक घ्याव्या लागल्या, किंवा खरंच बळीराम खटकेने जर असं केलं तर काय होईल? कारण मी म्हणलो जर तिथं आमचा उमेदवार नसेल तर कोणाला मतदान करायचं हा ओबीसी ठरवील. म्हणजे तुम्ही आमच्या हक्काच्या जागा सुद्धा तिथं घ्यायला लागलात. येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुमच्या आमच्या डोळ्यासमोर आहेत. तुमचं आरक्षण आमचं संपलेलं आहे. जो भाजप म्हणत होता, जे देवेंद्र फडणवीस म्हणत होते की ओबीसी आमचा डीएनए, ओबीसी फक्त मतापुरता त्यांचा डीएनए होता. आता त्यांचा डीएनए चेंज झालेला आहे. आता कुठला झाला हे माहीत नाही. आणि सर एक माझ्या तालुक्यात ससाने साहेब आता एक दिवाळी दिवशीची घटना घडली. दिवाळी दिवशी गुंडोडी म्हणून गाव आहे पातरवाला खुर्द, त्या पातरवाला खुर्दमध्ये दोन चार महिन्यापासून झेंड्यावरून वाद झालता. त्याच्यानंतर आता नवरात्र महोत्सव झाला सर, त्या नवरात्र महोत्सवामध्ये गावात एकच देवी बसवली होती. पण त्यामध्ये काय झालं, मराठा समाजाने मनोज जरांगेचं गाणं लावलं, आपल्या लोकांनी मुंडे साहेबाचं आणि भुजबळ साहेबाचं गाणं लावलं. त्याच्यावर तो वाद सुरू झाला. तो वाद दिवाळीच्या दिवशी इतका भयानक झाला की आमच्या माता भगिनी स्वतःच्या अंगणामध्ये रांगोळी काढीत असताना तिथं काही जातीवादी लोक गेले आणि त्यांनी फोटो काढायला सुरुवात केली. आमचे लोक गरीब आहेत गावगाड्यामध्ये, कारण आम्ही भांडणारे अवलादच नाही. आम्ही गेलो, आमचे लोक त्यांना गेले, हातपाय पडले की बाबांनो तुम्ही आमच्या लेकीबाळी आमच्या अंगणात रांगोळी काढतात आणि तुम्ही येऊन फोटो का काढतात? एवढं बोललं, चाकूचे वार झाले, चाकूचे. त्यामध्ये दोन दिवस कोणावरच गुन्हा दाखल नव्हता झाला. सानप साहेब, बाळासाहेब, ज्या दिवशी ते लोक माझ्याकडे आले मला माहीत झालं. मी पोलीस प्रशासनाला माननीय एस पी साहेबाला बोललो जालन्याच्या, मी हाके सरांना बोललो, मी गोपीचंद पडळकर साहेबांना बोललो, मी विजय वडेट्टीवार साहेबांना बोललो, मी ओबीसीचे नेते माननीय छगनराव भुजबळ साहेबांना सुद्धा बोललो. या सगळ्यांनी एस पी साहेबाला फोन केला, त्याच तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला. बरं, त्याच्यात दुर्दैव असं आहे त्यांच्यावर तीनशे सव्वीस झाली, तीनशे सातचा गुन्हा आपल्यावर दाखल झाला, पण आमच्या जिल्ह्यातले सगळे मराठा आमदार सगळ्यांनी एस पीला प्रेशर आणलं. एवढ्यावरच राहिलं नाही सर, रोहित पवारात सुद्धा फोन आला, मनोज जरांगेने तर केलाच. एवढ्यावर राहिलं नाही सर, या जिल्ह्याचे मंत्री पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा आमच्या पी आयला आणि एस पीला फोन केला की तीनशे सातचा गुन्हा दाखल करा. आज जामीन होत्या, आमच्या जामीन फेटाळल्या आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस त्यांची सध्या चालू आहे. मग जर गावगाड्यामध्ये अशी दहशत असेल तर तुम्ही आम्ही जगाचं की नाही? पण मी त्यांना सांगितलं की आम्ही सुद्धा मल्हारराव होळकरांची अवलाद आहोत. ज्या राजाने एकही लढाई हरली नाही अशा राजाचे आम्ही वंशज आहोत. तुम्ही इथून पुढे दबाव टाकण्याचा प्रयत्न करूच नका. आणि माझी बसलेल्या सगळ्या ओबीसी बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे, बाबांनो, हे लोक जर भेले असते ना स्टेजवर बसणारे तर ओबीसीचं कवा संपलं होतं. आणि ज्या अंतरवाली सराटीमध्ये चौदा तारखेला पहिली सभा, मनोज जरांगे पाटलाची पहिली सभा झाली, तिथं लोक भरपूर आले. तुम्हाला सांगतो त्या लोकांची सोय आम्ही केली हो, कारण अंतरवाली सराटी आमच्यापासून एक किलोमीटर. अहो आमच्या लोकांचं ऊसाचं नुकसान झालं, आमच्या लोकांच्या मोसंबीचं नुकसान झालं, आमच्या ताटातल्या भाकरी सुद्धा आम्ही त्यांना खायला दिल्या होत्या लोकांना. आणि यांची चौदा तारीख झाली की सोळा तारखेला भूमिकेचे भूमिका चेंज झाली, पाहिजे तर ओबीसीतूनच पाहिजे. मग आम्ही निर्णय घेतला की आता आपण जर गप बसलो तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही पहिलं आंदोलन जर कुठे केलं असेल तर ते वडीगोद्रीत केलं. त्या वडीगोद्रीच्या आंदोलनाला लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमाऱ्याला उपोषणाला बसवलं. इकडे उपोषणाला हे बसले असताना माननीय मंगेश ससाने पुण्यात बसले. यांनी तिघांनी आंदोलन केल्यामुळं ओबीसीचा जो काही दबाव होता ओबीसीवर हा दबाव थोडाफार कमी झाला. नंतर आम्ही नाही हो नाही हो चाललं, आमच्या मनात भीती, आमचं आंदोलन म्हणजे आमचं आरक्षण संपणार. आम्ही दुसरं आंदोलन सुद्धा वडीगोद्रीत लक्ष्मण हाके सरांच्या मार्फत दुसरं उपोषण सुरू केलं. त्या उपोषणामध्ये खरं तर बाळासाहेबांचा आणि माझा सर तुम बोलण्याच्या अगोदर आमचा विषय झाला होता. आम्ही वडीगोद्रीत भेटलो होतो की आता आपण एखादं आंदोलन मोठं उभं केलं पाहिजे, कारण आम्ही चळवळीतले लोक आहोत, आम्हाला शांत बसू वाटत नाही.
आणि मग आम्ही ज्यावेळेस दुसरं आंदोलन उभा केलं वडीगोद्रीला, त्या दुसऱ्या आंदोलनामध्ये खरं तर टार्गेट करण्याचं काम झालं. छत्रपती म्हणजे आपल्या मंडपात येऊन फोटो काढायचे, व्हायरल करायचे. आणि मग एक मोटरसायकल चालली होती, त्या मोटरसायकलला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा होता. खरं तर त्या झेंड्याला माझा हातसुद्धा लागला नाही, कारण छत्रपती शिवाजी मानणाऱ्याला महाराजाला मानणारे आम्ही लोक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजाचं स्वराज्य निर्माण करण्याचं काम या अठरा पगड जातीने केलं. त्या शिवाजी महाराजाचा झेंडा फाडलावून महाराष्ट्रात माझ्यावर आरोप झाले. बरं, आरोप इतके भयानक झाले की हा जाती बळीराम खटके जातीवादी आहे, छत्रपती शिवाजी महाराजाचा झेंडा फाडला. त्याच्यानंतर काही त्यांच्या लोकांचे स्टेटमेंट आले, फेसबुक पोस्ट आल्या की बळीराम खटकेच्या घरी दोनशे गाड्या ताफा गेला, बळीराम खटके पळून गेला. मी लगेच ती पोस्ट पाहिल्यानंतर मी ऑनलाईन आलो आणि मी सुद्धा एक व्हिडिओ केला, ज्याच्यात दम असेल त्यांनी वडीगोद्रीला येऊन बळीराम खटक्याच्या अंगाला हात लावून दाखवा. म्हणजे तुम्ही आंदोलन करतात, तुम्हाला लोकशाही आहे आणि आम्हाला लोकशाहीमध्ये अधिकार नाही का आंदोलन करायचे? आमच्या पुढच्या पिढ्या बरबाद होताना आम्हाला दिसतात. आम्ही आमचं आरक्षण